घेणार आहे, कारण की या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की संविधानाचे निर्माते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आम्ही भीमसैनिक आहोत. भीमा कोरेगावची आम्ही अवलाद आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आमच्या अंगामध्ये आहे आणि आमच्या शरीरातला शेवटचा रक्ताचा थेंब जरी सांडला गेला तरी चालेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोयीचा टोका इतका देखील आम्ही अपमान सहन करू शकत नाही. कारण आम्ही या देशातली तुम्ही धनदौलत घेऊन टाका, या देशातली तुम्ही जमीन जुमला प्रॉपर्टी सर्व काही घेऊन टाका, या देशातल्या सर्व हिमालयापासून तर चंद्र सूर्य तारे सगळं काही घेऊन टाका, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करण्याचा प्रयत्न केला तर हे भीमसैनिक तुम्हाला जमिनीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही. हा इतकं प्रेम आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती या ठिकाणी करतो. आमच्या घरामध्ये जर एखाद्या मुलाचं नाव ठेवायचं असेल, बाळ जन्माला आला असेल तर बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय, आम्ही डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्याचं नामकरण या ठिकाणी करत नाही. आणि आमच्या घरामध्ये जर का एखाद्याचं लग्न झालं असेल तर घोड्यावर बसवण्यासाठी देखील त्याला जय भीमचं नाव घेतल्याशिवाय आम्ही आमचं लग्न देखील करत नाही, बाशिंग बांधत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आम्ही इतकं प्रेम करतो की आमच्या घरामध्ये जर प्रेत जरी पडलेलं असलं तरी त्या प्रेताला देखील आम्ही बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय हात लावत नाही. एवढं प्रेम आम्ही बाबासाहेबांवरती करतो. आणि बाबासाहेबांचं विटंबना, बाबासाहेबांच्या नावाला विरोध, बाबासाहेबांच्या संविधानाला विरोध, या ठिकाणी काय सुरू आहे देशामध्ये? काश्मीर फाईल्स, काश्मीर फाईल्सच्या माध्यमातून तुम्ही या देशाला काय दाखवताय? हिंदू मुसलमानांमध्ये दंगली. या काश्मीर फाईलच्या माध्यमातून तुम्ही या देशाला काय दाखवताय? या देशामध्ये जे संविधान विरोधी विचार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. शूद्र the rising हा चित्रपट तुम्हाला दिसत नाही. अरे हजारो वर्षापासून मंदिरामध्ये जाऊ दिलं नाही, हजारो वर्षापासून पाणी वाचून तडफडून तडफडून आमचे बाल भीमसैनिक, आमचे वयोवृद्ध माणूस, आमच्या आया बहिणी मेल्यात. अरे हजारो वर्षापासून या ठिकाणी अस्पृश्य म्हणून गावाकुसाबाहेर तुम्ही ठेवलं, ती अनटचेबल फाईल्स तुम्हाला दिसली नाही, ती अस्पृश्यांची फाईल्स तुम्हाला कधी दिसली नाही, आणि एक दोन दिवसामध्ये आलेली काश्मीरी फाईल्स तुम्हाला या ठिकाणी दिसली. अरे तुम्हाला आमच्या खैरलांजीमध्ये झालेलं भोतमाटे कुटुंबाचं हत्याकांड, त्या जातीवाद्यांनी दगडांनी ठेचून ठेचून आमच्या भीमसैनिकांचे मुर्दे पाडले, ते भोतमांगे परिवारची खैरलांजी फाईल तुम्हाला दिसली नाही. अरे रोहित वेमुलाला तुम्ही या ठिकाणी.